नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी कुरकुरीत अशा कोबीच्या वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. आपण नेहमीच कोथिंबीर वडी व आळूची वडी बनवतो, पण जर कधी तुम्ही अशा पद्धतीने कोबीची वडी ट्राय केली नसेल तर जरूर एकदा अशा पद्धतीने ही कोबीची वडी बनवून बघा. एकदा बनवाल तर नक्कीच परत परत बनवून खाली गॅरंटी आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने ह्या कोबीच्या वड्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कोबीची वडी बनवण्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये लसूण, मिरची आणि जिरे टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. लसूण थोडासा जास्त प्रमाणात वापरायचा आहे. तर इथे कोबीच्या वड्या बनवण्यासाठी कोबीसुद्धा अगदी बारीक असा खिसून घेतलेला आहे. आपल्याला इथे कोबी खिसूनच घ्यायचा आहे, बारीक चिरलेला कोबी घ्यायचा नाहीये. तर बारीक करून घेतलेल्या ह्याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. कोबीमध्ये जे एक्स्ट्रा पाणी असतं ते आपल्याला पूर्णपणे निथळवून घ्यायचं आहे किंवा पिळून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये वाटण टाकल्यानंतर आपल्याला दोन ते तीन चमचे सफेद तीळ टाकून घ्यायचे आहे. भरपूर सारी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्याचबरोबर इथे काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. मसाल्यांमध्ये दोन चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. दोन चमचे गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. दोन चमचे धन्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. एक मोठा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा द ओवा टाकायचा आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर हे सर्व टाकलेले जे मसाले आहेत ते कोबीमध्ये पूर्णपणे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही छान असं मिक्स करून घेतलं. आता मग ह्याच्यामध्ये आपल्याला पीठ ॲड करायचं आहे. तर इथे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला इथे कमी जास्त लागू शकतं, कारण कोबीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला इथे पीठ थोडंसं कमी जास्त लागू शकतं. तर हे पूर्णपणे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागत असेल तर थोडंसं पीठ अजून ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने इथं आपलं पीठ तयार झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला याचे रोल बनवून घ्यायचे आहेत. मी इथं अशा पद्धतीने आज रोल बनवते. तुम्ही इथे एखाद्या ताटामध्ये थापून सुद्धा घेऊ शकता वड्या वाफवण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी इथे मीडियम साईजचे रोल बनवून घेतलेले आहेत. एका ताटाला तेल लावून आपल्याला रोल ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. तेल लावल्यामुळे ताटाला खाली चिपकलं जात नाही. तर इथे अशा पद्धतीने आपण सर्व रोल बनवून घेऊया. तर छान असे आपले सर्व रोल बनवून झालेत. आता आपल्याला वड्या वाफवण्यासाठी एका कढईमध्ये पाणी छान गरम करून घेतले. ह्याच्यामध्ये आपल्याला हे ताट ठेवून घ्यायचे आणि पंधरा मिनिटं अगदी स्लो फ्लेमवरती ह्या वड्या छान अशा वाफवून घ्यायच्या आहेत. तर झाकण ठेवून अगदी स्लो फ्लेमवरती आता आपण या पंधरा मिनिटं वड्या वाफवून घेऊया. तर इथे बघू शकताय तुम्ही पंधरा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून घ्यायचे आणि वड्या आपल्याला चेक करून घ्यायच्या आहेत. तर इथं अशा पद्धतीने टूथपिक घेतलेले, ह्याच्यामध्ये आपल्याला टूथपिक टाकून एकदा चेक करून घ्यायचं आहे. पूर्णपणे वड्या आतपर्यंत शिजलेत का ते एकदा चेक करायचं आहे. तर वड्या अगदी मस्त अशा शिजलेल्या आहेत. आता आपल्याला काढून दहा मिनिटं थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे दहा मिनिटानंतर बघू शकताय वड्या अगदी छानशा थंड झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत.
तर वड्या कट करताना आपल्याला थोड्याशा पातळमध्ये कट करायच्या आहेत, त्यामुळे काय होतं फ्राय करताना त्या दोन्ही साईडने अगदी छान व्यवस्थित फ्राय होतात आणि आतपर्यंत फ्राय होतात आणि अगदी छान कुरकुरीत तयार होतात. तर वड्या फ्राय करण्यासाठी इथे थोडंसं पॅनमध्ये तेल टाकून घेतलं. मी ह्या वड्या शालो फ्राय करते, डीप फ्राय करत नाही आहे. तर सर्व वड्या आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत आणि अगदी दोन्ही साईडने मस्त दोन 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 ते तीन मिनटं वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथे वड्यांची एक साईड छान अशी फ्राय करून घेतली, पलटवून दुसऱ्या साईडने सुद्धा वड्या दोन ते तीन मिनटं व्यवस्थित अशा आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी बनवायला सोपे आहेत आणि खायला तितक्याच अशा चविष्ट कोबीच्या वड्या तयार होतात, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. बघू शकताय तुम्ही इथे सर्व वड्या आपल्या मस्त अशा दोन्ही साईडने आता आपण फ्राय करून घेऊया. दुसरी साईडसुद्धा अगदी छान अशी फ्राय झालेली आहे. इथे मस्त अशा आपल्या कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. नक्की एकदा अशा पद्धतीने या कोबीच्या वड्या ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. दिसायलाच अगदी सुंदर दिसत आहेत, बघू शकताय तुम्ही इथे कलर किती सुंदर आलेला आहे.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.
तर नक्कीच अशा पद्धतीने या कोबीच्या वड्या ट्राय करा आणि